नमस्कार मंडळी, Arpita YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज संडे आहे आणि सकाळचे साडे अकरा वाजता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आत्ता इथे मस्तपैकी गेम चालू होता, पण तुम्हाला मला दाखवता नाही आला. पल्लवी काय गेम खेळत होती ग?
बॅट पकडायची हँडलवर.
काय करत होती दाखव करून.
मला नाही जमत यार.
<laughs> तिला जमत नाही आहे, तर ती ना हँडल बॅट अशी फिरवून आहे ना हँडल पकडायचा होता. तर तिने काय केलं माहिती आहे, तिने फिरवली आणि ती माझ्याकडे आली बॅट, मला लागली. मग मी तिला विचारत होती, म्हटलं मा मी पकडायची होती का ती बॅट, मी पकडायची होती का ती बॅट?
हा.
<laughs> स्वतःला पकडायची होती म्हणजे मी पकडायची होती. फॅनकडे गेली वरती, फिरवते ती फिरवते ती पण एवढ्या जोरात फिरवते.
ए वन ट्राय. ते दिव्या मला नाही येत करता.
हे बघा हे चालू आहे. अल्पेश आल्यावर बघा अल्पेशची मजा, त्याला तर जाम मजा येते असं गेम खेळायला. तर तो गेलाय आता मच्छी आणायला, मांदेली आणायला गेलाय. त्याला आम्हाला कधीपासून मच्छी खायची आहे, पण मच्छी खायला आम्हाला भेटत नाही आहे.
थ्री वन असं का होतंय?
चिकन खातोच आहे आम्ही. मच्छी आणायला गेला अल्पेश. तर तोपर्यंत मी मसाला वगैरे वाटून घेते. भेटूया. आज दिवसभर काय घडतंय. आज संध्याकाळी आम्ही पावभाजी करणार आहे, ती पण मी तुम्हाला दाखवेन.
पार्टी करणार आहोत पार्टी.
पार्टी करणार आहे आम्ही पोरी पोरी, तर मी तुम्हाला दाखवेन ती पावभाजी कशी बनवतात. आमची बाजूची वहिनी बनवणार आहे. आणि ते पावभाजी कशी झाली आहे कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला तर खायला नाही भेटणार, पण दिसते कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आणि काय राहिले, काय नाही राहिले.
यार.
चला हे बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं ना की अल्पेश बॅटचा गेम इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग म्हणजे एवढा इंटरेस्टिंग आहे. दाखव रे बॅट फिरव.
ए घबरे. ए
तुझ्या उजेड येतोय.
ए
ए पडदा बंद कर. तर अल्पेश तुम्हाला बॅट फिरवून दाखवणार आहे आता.
ए अर्पिता दादा
अरे काय मी नाही, चल नाही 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 नाही
अच्छा बॅट फिरव,
वन्स मोर अर्पिता दादा,
बाबू नाही ना,
बॅट
अर्पिता दादा एकदा
नाही ना
फिरवून दाखव.
प्लीज. अर्पिता दादा, अर्पिता
आपण नाही ना.
माझ्या इज्जतचा कचरा करू नकोस, बॅट फिरवून दाखव.
दादा, अर्पिता दादा.
हा पल्लू करून दाखवायचा, पल्लू नाही
पल्लूने केलं मगाशी.
मी केलंय, मी केलंय.
काही काय म्हणजे
पप्पा.
थांब रे, मागे थांब.
ए टाळ्या वाजवा, पप्पांसाठी टाळ्या वाजवा.
अरे पण काय अबे, हे- हे असे मी असं करत होतो.
पप्पा.
त्याच्या किती झालं पण
पप्पा.
अरे मी आता बघताना हे असं केलं होतं.
मगाशी. अय्या पकडलं.
यात काय एवढं?
जे मला जमत नाही म्हणून.
ते तिचं मी सांगत होते, तिने उडवलं नाही की डायरेक्ट माझ्या अंगावर आली म्हणून.
पप्पा, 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 पप्पा.
फसला. जाऊ दे, याला इंटरेस्ट नाही गेम मध्ये.
अरे
काय करत होतास परत कर. पप्पा पप्पा नाच. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
बरा बरा.
हा.
हा बघा हा कसा करतोय.
पप्पा.
बोल पप्पा पप्पा पप्पा.
पप्पा पप्पा पप्पा.
नवीन गाणं आलाय, पप्पा पप्पा.
हा, नवीन गाणं आलंय पप्पा पप्पा. जाऊन नक्की बघा आमच्या YouTube चॅनलवरती. <laughs> आमच्या YouTube चॅनलवरती.
परत एकदा प्रसन्न पप्पा.
पप्पा पप्पा पप्पा. ठीक आहे. तर इकडे बघा, मी इकडे दोन्ही साईडला एकसाथ मच्छी फ्राय करणार आहे. म्हणजे सारखं सारखं एकदा काढा एकदा घाला असं नको. तर मी दोन्ही तव्यावरती एकसाथ संपूर्ण मच्छी एकदाच फ्राय करणार आहे. इकडे मच्छी साफ करून मी मसाला लावून ठेवला आहे, कोकम मसाला आणि मीठ, आणि ते रवा घेतला आहे. त्याच्यात मी बुडून फ्राय करणार आहे मस्तपैकी. फ्राय झाली की तुम्हाला मी दाखवते कुरकुरीत मांदेली. मला वाटलेलं दोन तव्यावर मच्छी मावेल, तरी पण बघू शकता तुम्ही इकडे मच्छी राहिली अजून. पन्नास रुपयाचीच मांदेली आणलेली, पण खूप भेटली. तर इकडे दोन तव्यावर मच्छी आहेच आणि इकडे अजून राहिली फ्राय करायची. तर नंतरला परत टाकेन आणि मग फ्राय करेन. तर मच्छी फ्राय झाल्यावरच दाखवेन कशी दिसते कुरकुरीत मच्छी. चला, मच्छीवर झाकण ठेवून घेतलं आणि वीस मिनटं आता फ्राय करणार आहे मी. इकडे गॅस साफ करायचा आहे अजून. इकडे माझी मांदेली तयार आहे आणि इकडे वहिनीने चिकन दिलं आहे. मांदेली फ्राय करून झाली आहे बघा. आणि आमचा पावभाजीचा प्लॅन कॅन्सल झाला आहे, कारण आमची एक मैत्रीण नाईट शिफ्टला आहे, ती हॉस्पिटलमध्ये कामाला आहे, तर ती नाईट शिफ्टला जाणार आहे. तर काय संध्याकाळी आम्हाला पावभाजी करता येणार नाही. आणि आता अल्पेश जेवून घेईल, त्याला क्रिकेट खेळायला जायचं आहे. त्याच्यानंतर मी जेवेन. आणि गॅस अजून साफ करायचा, सगळा रवा रवा झाला आहे. चला भेटूया नंतर. अल्पेश चाललाय खेळायला. हा उजेड येतो रे सारखा मागून. किती महिने किती दिवस झाले?
वर्ष महिन्याने, तीन चार महिन्याने.
खोटे, तीन चार महिने नाही.
हा मग तीन चार महिन्याने चाललोय.
हा चलो bye bye.
Bye bye.
Bottle घेऊन जा पाणी. तो चाललाय, तर आम्ही झोपू. संध्याकाळी काय काय करते सांगू मी तुम्हाला, सांगेन मी तुम्हाला.
मला थंबनेल सुचलं, चाईतला बर्थडे. नाही नाही, चाळीचा बर्थडे, चाळीचा बर्थडे थोडी आहे.
साईतल्या भाईचा बर्थडे आहे.
प्रसन्नाचा प्रसन्ननी अं, काय आपण उपस्थिती लावली पॅडीच्या बर्थडेला.
चाळीचा थोडी बर्थडे आहे. अरे
हा हा, प्रसन्नला घे आणि सांग, प्रसन्ननी उपस्थिती लावली पॅडीच्या बर्थडेला.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर बाबा, असं काय हॅपी बर्थडे.
प्रमुख पाहुणे म्हणून इकडे प्रसन्न अं, Jadhav.
साऊंड वाजला कॅन्डल. Happy birthday.
अरे कोणी टाकलेलं?
ए उद्या वॉल्यूम बढ़ाने बोलो थोड़ा बाहर का.
सोनाताईने टाकलेलं, कविराज.
ए भाई, बाहर का वॉल्यूम बढ़ाने बोलो थोड़ा.
थोडा सावला ठेवून आता.
पहिल्या पाच लोकांना घेणार, बाकीच्यांना घरी जा.
ए, ए, इतने सारे लोगों का प्यार देख के मैं भावुक हो गया.
चलो, चलो, चलो.
लोक केक बघून भाऊक झाले.
हम सोचे थे एक दो ही जन आएंगे पहले, इधर तो बहुत मोहल्ला ही आ गया.
अरे हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
क्यों? हम लोग सोचे थे तो पाँच छह जन ही होंगे, इधर तो मोहल्ला आ गया. मुझे लगता है इतने तो मुझे
इतने लोग तो दिखे भी नहीं थे.
ए
विशेष भी नहीं आए. ए, हळू हळू हळू. हा.
इतने लोग तो गेट जाते हुए दिखे भी नहीं
ए ऍडव्हर्टाईज जास्त नका करू.
जरा श्लोक बोला काय ते लवकर लवकर.
मी काय बोलतो,
मोठी साऊ कोणी आणले रे?
ए बाबू इथे या.
करेगा भाई.
ए इथे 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 खाऊ खाऊया.
ए प्रसन्न,
त्याला केक खायचा तो बघ, केक केक देतोय.
प्रसन्न Cake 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 खाऊया केक खाऊया.
cake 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 ए भाई बघ तो, तू कापायचा तो कापेल.
फक्त हाताने नको.
हॅपी बर्थडे बोला बाबू.
चला चला चला.
कापू.
हा.
हा हा रेडी रेडी भाई.
ए त्याला
थांब थांब, बाय रेडी होते. Bye ready, bye bye ready,
Bye ready
bye bye.
ready bye ready bye ready.
Action वन.
थांबते तर एक टिक्का पण नाही लावला.
ए दादा टीका लावते ना भाई.
ए थांब, ठीक आहे, एक मिनिट एक मिनिट. थांब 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 थांब.
अरे त्या केकचा आहे ना मेणबत्ती विते.
काय नाही काय नाही, होऊ दे होऊ दे.
नाही आम्ही खाणार तो.
चव लागेल मेणबत्तीची.
आम्ही खाऊ, तू नको खाऊ.
ए तू लहान आहेस काय?
ठीक आहे, ऑन your
मोठी साऊ आहे.
डोक्यावर बसव.
भाई तू करता तू करता नका चालू करू.
get set
काय श्री सच्चिदानंद सद्गुरु
and action.
ए थांब, पहिला हॅपी बर्थडे.
साईनाथ महाराज की जय.
हे बाबू हे बा.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy happy birthday dear Paddy, happy birthday to you.
मोठे साबू, मोठे साबू.
चला चला. बार बार
ये गाए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
Happy
Birthday to you, happy birthday to you Paddy.
happy birthday to you, happy birthday. अजून कोणतं काय?
थांब थांब
माझा केक संपला, तू एवढा खाल्लास.
अरे थोडा थोडा काढ.
माझ्या फोकस करते.
हा,
हा माझ्या फोकस भाई.
ह्याच्यात आई पप्पा मी सगळ्यांना असं त्यांच्यात आहे.
आई आहे तू ये.
अरे थांब ना.
मला नका भरू मला नका भरू.
चला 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 चला
नाही नाही.
डायटिंग आहे.
गेली कुठे?
चला, केक संपला, घरी घरी घरी.
YouTuber पप्पा आहे पप्पा आहे.
मी माझ्या पण खाईन.
दोघं केक खाऊ.
हम्म.
ए ए, थोडेसे स्लाइड्स कर म्हणजे मी पण खाईन. मी माझ्या खाईन.
हे भाई, हे कोण ते जमीन
तुझं काय डायटिंग आहे काय?
कोणाचे मला नको मी लय खाल्ले.
तुझं वजन किती? तुझं वजन
तू काय खाल्लं?
मी माझ्याकडून खाईन.
चला, बर्थडे झालाय सेलिब्रेट.
अरे थोडं तर खावा लागेल यार मला पण तरी.
अरे बाबा थांब ना जरासं जरासं.
चला काकीना दे, काकीना दे.
अरे मला देऊ नको.
अरे बाबू,
बाबूला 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 ए मला नाही खावा तुम्ही.
बाबूला भरवा, बाबूला केक भरवा.
अरे हा त्याच्यावरच सुटलाय.
मॅडी
हे हो
Happy birthday Paddy, happy birthday. मी सकाळ सकाळपासून अरे हॅपी Birthday करते मी, तू असं काय करतोय?
ए धन्यवाद धन्यवाद thank you so much guys. अरे हॅपी अरे हॅपी बर्थडे हॅपी हे नाही रे.
हॅपी बर्थडे. सकाळपासून मी विश नाही केला, मला माहिती होतं केक आणणार आहेस तू.
अरे खा रे.
थोडासा
लावू नको लावू नको लावू नको.
अरे बर्थडेचा फोटो तर काढ.
हॅपी बर्थडे.
आंघोळ नाही केले ना आज, येणार काय?
आत्ताच आम्ही बर्थडे सेलिब्रेट करून आलेलो आहे.
आई.
केक खाऊन सगळे इकडे येऊन बसलेत, तिथे साफसफाई नाही करायला गेले.
ए केक नाही भेटला कुणाला?
मला नाही. चला
नाही लवकर लवकर जावा. जा जा जा. नाही भेटला.
चला चला चला.
चला,
बाबा टिकू टिकू माकू कर, टिकू माकू टिकू माकू.
ए आधी.
डाकू मकूम डाकू मकूम दिसतोय की नाही दिसत आहे?
हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया.
पोरगा बघतोय रे हे.
माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका.
दादा दादा
टाटा बाबू, टाटा करा, टाटा टाटा.
असं दाबा असं. भाऊ सांग, असं दाबा असं.
फ्लॅश लावले, हा लावले.
चाल चाल.